नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या किचनमध्ये. तर मंडळी, तुम्हाला प्रश्न पडला होता की मातीची भांडी कशी घ्यायची, मातीची भांडी कशी धुवायची, ती आणल्यानंतर कशी वापरायची आणि मातीच्या भांड्यामध्ये जेवण बनवल्यानंतर ती कशी धुवायची. तर चला मंडळी, आज आपण तेच बघणार आहोत. सर्व गोष्टी सविस्तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सगळ्या मातीच्या भांड्यांविषयी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतील. तर चला मंडळी, वाट कशाची बघताय, लगेच सुरुवात करूयात. आणि हो मंडळी, व्हिडिओ सुरू करायच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून अशाच रेसिपीज आणि भरपूर सारे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील आणि तुम्ही तो मिस नाही करणार. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे मातीचं भांडं कसं खरेदी करायचं. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट काय मंडळी, भांडं घेताना कधी पण त्याचा बूड चेक करायचा, म्हणजे जो बॉटम पार्ट आहे तो चेक करायचा. त्याच्यानंतर त्याची काठाळी चेक करायची, कारण की खूपदा काय होतं ना, जे काठ असतो ना जिथे आपल्याला हँडल्स असतात तिथे काय होतं, खूप सारे छिद्र असतात किंवा ते जॉईन केलेलं असतं भांड्याला, त्याच्यामध्ये ते तडे गेलेले असतात. तर ती गोष्ट नीट बघून घ्यायची आहे आणि भांड्याला होल आहे का, ते फुटलंय का, ते नीट चेक करायचं. कारण भांड्याला होल असेल ना तर प्रॉब्लेम काय होतो की त्याच्यामध्ये तेल जाऊन साचतं आणि त्याच्यानंतर आपण कुकिंग करतो त्याच्यामध्ये खूप कुबट असा वास येतो. त्याच्यामुळे भांड्याला होल आहे की नाही ते नक्की चेक करायचं. तर मंडळी, सगळ्यात मस्त टिप म्हणजे मातीचं भांडं खरेदी करताना ते नेहमी वाजून बघायचं, कारण की जर का भांडं चांगलं असेल ना तर त्याचा आवाज खणखणीत येतो आवाज आणि त्याचा आवाज घुमतो. आणि तेच जर का भांडं फुटकं असेल, त्याला तडा गेलेला असेल, त्याचा आवाज असा दबका येतो, असा असा दबका आवाज येतो त्याचा. आणि तेच जर का चांगलं भांडं असेल त्याचा आवाज तुम्ही अगोदर ऐकलाच असेल. तर नेहमी भांडं वाजून घ्यायचं मातीचं. मंडळी, पॉलिश केलेली भांडी आणि त्यांना कलर केला असेल किंवा ग्लेज केलं असेल त्यांना किंवा नक्षीकाम केलं असेल कलरचं, ती भांडी वापरायची नाहीत कुकिंगला स्पेशली, कारण की ती वापरल्यामुळे आपला जो कलर केलेला असतो तो जेवणामध्ये उतरू शकतो. त्याच्यामुळे तसली भांडी शक्यतो टाळावी. आता खूपदा काय होतं ना की लोकल नर्सरीवाला जिकडे झाडं मिळतात तिकडे पण देखील भांडी असतात, तर ती भांडी नीट बघून घ्यायची, कारण की खूपदा काय होतं त्याचा बूड असतो ना भांड्याचा बॉटम किंवा ते भांडं एकदम पातळ असतं आणि ते आणल्या आणल्या तुम्ही वापरलं गॅसवरती ते तुटतं, त्याला तडा जातो. त्याच्यामुळे भांड्याची साईज मीडियम जाड असली पाहिजे किंवा जाडसर भांडं असलं पाहिजे तर ते चांगलं टिकतं. तर आता मंडळी वळूयात की भांडं तर आणलंय, आता इथून पुढे काय करायचं त्याचं. तर सगळ्यात पहिलं मंडळी त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं पहिलं, कारण की ते खूप टाइम मातीमध्ये राहिलेलं असतं, खराब झालेलं असतं, त्याच्यामुळे ते स्वच्छ पाण्याने एकदम मस्त धुवून घ्यायचं. तर मंडळी, आपलं भांडं स्वच्छ धुवून झालेलं आहे, कुठलाही साबण वगैरे वापरायचं नाहीये, नॉर्मल आपलं पाण्याने खळखळ धुवून घ्यायचं आहे आणि त्याला आता पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे चोवीस तास. तर मंडळी, आता चोवीस तास झाल्यानंतर काय करायचं, ते भांडं पाण्यातून काढायचं आणि त्याला उन्हामध्ये ठेवून द्यायचं किंवा सुकवण्यासाठी त्याला ठेवून द्यायचं. आणि ते भांडं देखील चोवीस तास नक्की सुकवायचं आहे, कारण की ही जी प्रोसिजर आहे ना ती चोवीस चोवीस तास अशी करायची, जेणेकरून भांडं ना खूप दिवस खूप वर्ष काळ टिकतं ते. तर मंडळी, आपलं उन्हामध्ये भांडं वाळून झालेलं आहे, बरोबर. तर आता काय करायचं, त्याला ना खाण्याचं तेल लावायचं. ते म्हणजे कुठलं, शेंगतेल घ्या तुम्ही किंवा सूर्यफुलाचं तेल घ्या किंवा तुम्ही जे दररोजच्या कुकिंगमध्ये वापरत असाल ना जेवणासाठी ते तेल घ्यायचं आहे आणि ते मस्त सगळीकडे पसरून लावायचं आहे, कारण की ही खूप इम्पॉर्टंट स्टेप आहे. ही जर का तुम्ही चुकलात ना तर पुढे जाऊन ते भांडं तडकतं. ते तेल लावल्यामुळे कसं भांडं एकदम भरभक्कम होतं आणि खूप टाइम टिकतं. त्याच्यामुळे काय करायचं, तेल घ्यायचं आणि सगळीकडे छान रगडून लावायचं, आपल्याला कुठेही सोडायचं नाही, काठ बूड आतून बाहेरून सगळीकडून त्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता की तेल जस्ट लावलेलं आहे आणि ते किती चांगलं झिरपून घेत आहे. सो असं एकदम मस्त चपचपीत सगळीकडून तेल लावून घ्यायचं आहे. तर मंडळी आता तेल देखील लावून झालेलं आहे. आता काय करायचं, पुन्हा एकदा हे भांडं चोवीस तास सुकेपर्यंत ठेवायचं. पूर्ण तेल झिरपलं पाहिजे आणि सुकलं पाहिजे असं. सो पुन्हा एकदा त्याला आपण चोवीस तास ठेवून द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर हे भांडं तुमचं रेडी झालेलं आहे वापरण्यासाठी. आणि आता ह्या ज्या स्टेप्स तुम्हाला मी सांगितल्या ना भांडं वापरायच्या, ह्या नक्की तुम्ही करा, जेणेकरून काय होतं भांडं प्रॉपरली सीझन होतं आणि ते भरपूर काळ टिकतं. आता खूपदा काय होतं ना, भांडं आणलं ते वापरायला सुरुवात केली पण आता ते धुवायचं कसं हा प्रश्न पडतो. टेन्शन नका घेऊ, एक्सप्लेन करतो. तर आता ह्या भांड्यामध्ये ना मी झुणका बनवला होता. तर पहिलं खरकटं काढून घ्यायचं, हलकंसं पाणी टाकून आपल्याला त्याचं खरकटं काढून घ्यायचं, जे शिल्लक राहिलेलं अन्न आहे ते सगळं चांगलं काढून घ्यायचं पाण्याने आणि धुवून घ्यायचं नॉर्मली. आता इम्पॉर्टंट टिप म्हणजे काय मंडळी, मातीच्या भांड्याला स्क्रबर किंवा जो स्टीलचा काथे असतो, स्टीलची जी घासणी असते त्याचा वापर बिलकुलही करायचा नाही, कारण की मातीच्या भांड्याला खरा पडतात आणि खरा पडलं की काय होतं ना, ते भांडं खराब होतं. आणि साबण म्हणाल तर साबण भांड्यामध्ये गेला, कारण की मातीच्या भांड्याचे पोर्स ओपन असतात, ते छिद्रांमध्ये छोट्या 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 ह्याच्यामध्ये तो साबण जातो आणि ज्यावेळेस आपण भांडं कुक करायला ठेवतो गॅसवरती ते साबण आपल्या जेवणात उतरतो. त्याच्यामुळे कुठल्याही लिक्विड सोपचा किंवा कुठल्याही साबणाचा वापर आपण भांडी घासताना करायचा नाहीये. तर मग वापरायचं काय, तर तुम्ही बेसन घ्या, कुठलंही जे नॉर्मल घरात ज्वारीचं पीठ असेल किंवा मैदा असेल तो पीठ घ्या, राख घ्या आणि तो आपल्याला नॉर्मल सॉफ्ट स्पॉन्ज असतो ना त्यांनी घासायचा आहे. जर का ते नसेल तर तुम्ही नारळाचे जे केसर असतं ते वापरू शकता. सो अशा गोष्टींचा वापर करून तुम्हाला मातीचं भांडं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर मंडळी भांडं आता साफ करून झालेलं आहे. तर खूपदा काय होतं ना, आपण एखादा तेलकट पदार्थ बनवला किंवा तिखट पदार्थ बनवला, चिकन बनवलं, नॉनव्हेज बनवलं, तर काय होतं ना, थोडासा कुबट वास येण्याची शक्यता असते. तर मग काय करायचं, भांडं धुतलेलं तर आहेच आता आपण, लिंबू घ्यायचा, लिंबू तो सगळीकडे पसरवून छान भांड्याला एकदा घासून घ्यायचा. लिंबू घ्या किंवा वापरलेला लिंबू देखील तुम्ही वापरू शकता. सो वापरलेला लिंबू घ्यायचा, त्यांनी चांगलं भांड्याला घासून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा धुवून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता आपली कढई किती चकाकीत निघाली एकदम. तर अशी पद्धत तुम्ही वापरू शकता तुमची भांडी धुण्यासाठी. तर मंडळी आता मातीचं भांडं कुठलं कशासाठी वापरायचं ते बघूयात आपण. आता कढई तुम्ही बघाल ही, तर ही कढई मी माझ्या रेग्युलर भाज्यांसाठी वापरतो किंवा एखाद्या छोट्या मोठ्या गोष्टी बनवायच्या असेल त्यावेळेस वापरतो. आणि आता तुम्हाला भात शिजवायचा असेल ना तर अशा प्रकारचं भांडं वापरा ज्याचा बुड एकदम जाडा पण नाहीये बॉटम आणि एकदम पातळ देखील नाहीये, मीडियम साईजचा आहे, जेणेकरून काय होतं भात एकसारखा शिजला जातो आणि कच्चा राहत नाही आणि पटकन देखील शिजतो. आता मंडळी मटणसाठी माझा एक वेगळा स्टोव आहे, तो म्हणजे हा, कारण की हे भांडं खूप जड आहे आणि त्याचा बूड देखील खूप हेवी आहे, साईडून देखील खूप जाड आहे. सो मटणाला आपल्याला खूप टाइम शिजवायला लागतं. सो मी ह्याच्यामध्ये शिजवतो आणि एक नंबर मटणाचा रस्सा लागतो त्याच्यामध्ये. सो हे आहे किंवा आपण एखादं जास्त क्वांटिटीमध्ये काय बनवायचं असेल त्यावेळेस मी हे भांडं वापरतो. आणि मिक्स व्हेज म्हणा किंवा व्हेज कोल्हापुरीसाठी किंवा रस्सा भाजीसाठी, आमटीसाठी मी हे भांडं वापरतो, कारण की ह्याचा तुम्ही बघू शकता मोठं उथळ आहे, जेणेकरून रस्सा खूप चांगला शिजला जातो आणि भाज्या देखील पटकन शिजतात, कारण की ह्याचा बूड जास्त जाडा पण नाहीये आणि पातळ देखील नाहीये. त्याच्यामुळे मी हे भांडं वापरतो. मस्त भाज्या, रस्सा, आमटी, आर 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 एक नंबर होतो त्याच्यामध्ये. तर मंडळी, मातीच्या भांड्यांबद्दल बऱ्यापैकी आपण इन्फॉर्मेशन कव्हर केलेली आहे, त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ I hope तुम्ही बघितला असेल. आणि ह्या व्हिडिओमध्ये जर का तुम्हाला काही डाऊट असेल किंवा काही समजलं नसेल किंवा तुम्हाला आणखी काय विचारायचं असेल ते नक्की कॉमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते देखील नक्की कॉमेंट करून सांगायचं बरं का मंडळी. आणि ह्याच्या पुढे कुठला व्हिडिओ बघायचा ते देखील कॉमेंट करून सांगा नक्की. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना घंटी देखील वाजवा, जेणेकरून अशाच व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही ते मिस नाही करणार. तर मंडळी, वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. चमचमीत खा, झणझणीत राहा, आपले व्हिडिओज बघत राहा. पुढच्या भेटीपर्यंत राम राम.